जय शिवराय मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. नाव माझं गणेश आणि तुम्ही बघताय Gana The Traveller. आणि आपण आलोय आज रतनगडाकडे. सोबत आहे आपल्या प्रमिल शेठ, आपले हर्ष आणि गोविंददादा. गोविंददादा आपल्याला आज रतनगडाविषयी पूर्ण माहिती देणार आहेत. तर चला आपण आज जाऊया रतनगड बघायला. इथून तुम्ही बघू शकता हे रतनगडाची पाटी लागलेली आहे. इथं बाण मार्क केला आहे की हा रस्ता जातो. तर चला आपण प्रस्थान करूया आता रतनगडाकडे.
रात्री 12 वाजता आपण प्रवास सुरू केला पुण्यावरून रतनवाडीला. रतनवाडी 170 किलोमीटर भरतं पुण्यापासून. आपण जाताना गेलो चाकण मार्गे. जाताना गाडीमध्ये फ्यूल वगैरे फुल करून घेतलं, कारण रस्ता हा 170 किलोमीटर आपला क्रॉस करायचा होता. तर मग सूरजला आपण मॅप लावून दिला, त्याला म्हटलं की ह्या मॅपने चला आम्ही थोडंसं झोपून घेतो. आपण डायरेक्ट झोपी गेलो आणि डायरेक्ट उठलो भंडारदरा धरणापाशी गेले की जिथं तुम्ही आला की इथं तुम्हाला पर पर्सन 15 रुपये चार्जेस किंवा 30 रुपये आणि तुमच्या गाडीचे जे काय असतील ते गाडीवर डिपेंड करतं कुठली गाडी. तर आम्ही आमची ही डिझायर होती तर त्या गाडीचे 100 रुपये पार्किंगचे पैसे दिले आणि जाऊन पोहोचलो रतनवाडी गावात. सकाळी 5:30 वाजता आपण रतनवाडी गावात येऊन पोहोचलो. आपण गोविंददादासोबत कॉन्टॅक्ट केलं होतं तर ते आपल्याला भेटले आणि सकाळ सकाळ आपण गड चढायला सुरुवात केली.
बॅटरी वगैरे घेऊन आलो आपण, त्याच्यामुळे विषय नाही. विषय सगळा भूत्या बाबाचा केला मी तर, कारण गारा इकडे भरपूर लागते. चला तर आता सूर्योदय बघायला आपण रतनगडावर जाणार आहे. चंद्रमा दिसतात आपल्याला, बॅटरी लावले ते आपण तरी पण. वर जायला रस्ता थोडासा अंधार पडलेला आहे, कारण सकाळ लवकर जातोय आता वरती. थोड्या वेळातच आपल्याला सूर्योदय बघायला भेटेल, त्याच्यासाठी आपण एवढा अट्टाहास केलाय. चला तर
गावाकडच्या भाषेत सांगायचं झालं तर आता तांबडं फुटलेलं आहे, म्हणजे सकाळ होत असते त्यावेळेचा हा जे दृश्य आहे. समोर तुम्ही चंद्रमाला बघू शकताय. आणि जाताना आपल्याला तिथं एक ओढा लागतो, या ओढ्यात आपण तोंड वगैरे धुतलं, जरा फ्रेश झालं आणि सुरुवात केली गडाच्या दिशेनं, कारण आता आपलं वरी जाऊन थोडं सूर्योदय बघायचं होतं. जाताना रस्त्यात असे दोऱ्या बांधलेल्या दिसतात, जेणेकरून तुम्ही रस्ता भटकू नये यासाठी असे लावलेले हे सूचना फलक आहेत.
वरी जाताना असा हा भयंकर रस्ता लागतोय, लोड येते, चालताना दम भरतोय. एवढ्या सकाळी वर जाण्याचं कारण म्हणजे नाही का जास्त गर्दी नसते आणि ऊन एक नसते खूप.
गडावरून सूर्योदय पाहण्याचं स्वप्न आपलं अपूर्णच राहिलं. मग काय, गडाच्या पायथ्याशी येऊन आपण थांबलो आणि तिथंच आपण सकाळ सकाळ हे असं सूर्योदय पाहिला.
सूर्यदेवाला नमस्कार केला आणि वरती येऊन पोहोचलो. तिथं एक हॉटेल आहे, थोडंसं चहा वगैरे घेतला. आपण सकाळ सकाळ ब्लॅक टी घेतला, त्याच्यामध्ये लिंबू पिळून जरा म्हटलं कडक चहा प्यावा जेणेकरून एनर्जी येईल. मग यांच्यापासून चहा घेतला आणि आपण प्रवास चालू केला परत वरती गडाकडे. रतनगडाकडे जाताना रस्त्यानं आपल्याला असे विविध प्रकारचे फुलं लागलेले दिसतात. ही तर एक वेगळीच प्रकारची फुलं दिसत आहेत. आपण जर
हे आहे मित्रांनो कारवीचं फुल. एक झाड 7 वर्षानंतर येतं, म्हणूनच म्हणतात की या फुलाचा 7 वर्षानंतर जन्म होतो. पण आता सगळं संपून गेलेलं आहे, नाहीतर आपण जर आधी आलो असतो तर इथं सगळा कारवीच्या फुलांचा सडा दिसला असता आपल्याला पडलेला.
असे काही काही ठिकाणी मार्क केलेला आहे रतनगडाकडे जाण्यासाठी, जेणेकरून आपला रस्ता चुकू नये.
कदम कदम बढाए जा, सफलता तो पाए जा. तर तुम्ही जर <clears throat> आला तर कॅम्पिंग करू शकता. आधीच्या काळी इथं बाजार भरत असं गोविंददादा सांगतोय. हे आपले गाईड आहेत गोविंददादा, सोबत आपले रविदादा आहे, प्रमिल आहे, हर्षे. तुम्ही जर प्लॅन करता इकडे येण्याचा गोविंददादासोबत कॉन्टॅक्ट करा, मी नंबर देतो त्यांचा तुम्हाला. ही सरळ जी आहे ती जाते हरिश्चंद्रगडाकडे वाट, जी कात्राबाई डोंगरांकडे जाते. साधारणतः 36 किलोमीटर अंतर आहे हे. आपण इकडे नाही जाणार आज, आपण रतनगडाकडे जाणार आहोत. रतनगडाकडे जाण्यासाठी 4 मार्ग लागतात. आपण जातोय गणेश दरवाजाने आणि हा रस्ता आहे हा जातो गणेश दरवाजाकडे. चला तर तुम्हाला दाखवतो मी तो गणेश दरवाजा. मूर्ख माणसांनी घाण केलेली आहे इथं, पेटवलंय, त्याच्यामुळं हे मोहळ उठलेलं आहे.
माहिती का दुसरे उठवतात ना, त्या धरते ना आपल्याला.
तर आपण रस्ता बदलत आहे मित्रांनो. अरे बापरे, असं खतरनाक रस्ता आहे.
कुठनं काय झाडातनं दुःख
सकाळ सकाळ काहीतरी कांड नको म्हणून आपण रस्ता बदलून निघालोय आता.
कसं लय अवघड काम असतं त्याचं. साधं मावळा चावलेलं काय वाटत नाही.
माशा चावल्या ना, साधं मोहळाचा वेगळा विषय असतो बाबा. हे आगे मोहळ ह्याचा डायरेक्ट असा डंक बॅक करे ना भाई.
आम्हालाच माहिती आहे ते कसं आहे.
हा वरती ना काहीतरी चालण्याचा किंवा असा हलण्याचा आपल्याला चाहूल लागली. कदाचित तिथं शत्रू असेल असं वाटतंय.
ससा हो ससा.
या अर्ध्यापर्यंत दोन दोन घोट पाणी पिऊन घ्यावं आता.
आम्ही घेतली विश्रांती.
सकाळी लवकर येण्याचं कारण म्हणजे हेच असतं, एक तर जास्त ऊन नसतं आणि सकाळी कोवळं ऊन आणि असं दिसणारं दृश्य, डोळ्याचं पार न फेडणारा हा दृश्याचं तुम्ही बघताय. वरती गणेश दरवाजा आहे आणि गणेश दरवाजाकडे जाताना खाली ना अशी एक मूर्ती दिसते. ही मूर्ती पहारेकऱ्यांची आहे असं आपल्याला गाईड सांगत आहे. इथून आपला प्रवास होतो सुरू वरती जाण्यासाठी. हा रतनगडाकडे म्हणजे गणेश दरवाजाकडे जाणाऱ्या पायऱ्या आहेत. इथून तुम्ही पाठीमागं एक नंबर कडक असा व्ह्यू बघायला भेटतो. रतनगडाकडे जाण्यासाठी दोन मार्ग लागतात. एक तर ह्या लोखंडी शिडीच्या सहाय्याने आपण वरती जातो किंवा एक जुना रस्ता जो होता, जो आपल्याला आपल्या गाईडने सांगितला, त्या रस्त्याने आपण वरती जाऊया. चला तर हे थोडंसं साहसी कृत्य करून पाहूया कसा फील येतोय त्याचा.
आणि पकडायला पकडायला हे
ज्यावेळेस शिडी नव्हती त्यावेळेस दोन्ही खळग्यावर इकडे एक पाय एक ठेवायचा आणि इकडे एक, असं दोन्हीकडे पाय ठेवून चालत जायचे. इथं पकडायला इथं हे आहे, तिथं हात तुम्ही जाऊ शकता. पण आता हे किती दिवस झाले या शिड्या टाकलेल्या साधारणतः?
3-4 वर्ष.
आता 3-4 वर्षापासून या शिड्या इथं लावलेल्या आहेत, याच्यामुळे आपल्याला जायला सोपं पडतंय. वरती ना खूप जोराची हवा येते, नाकात असं पाणी यायला लागलंय माझ्या, तर थंड थंड होतंय इथं जास्तच. आपण येऊन पोहोचलो आता गणेश दरवाजात. हा आहे गणेश दरवाजा.
गणेश.
इथं गणपती बाप्पाची मूर्ती या दगडात कोरलेली आहे, तुम्ही बघताय.
ही पाहिल्यापासून नाही का? हा.
इथं नाव पण दिलं गणेश दरवाजा. इकडे जरा दमलेत एवढ्या शिड्या चढून आल्यामुळं. चला तर आता आपण वरती जाऊया. गणेश दरवाजातून वरती जाण्याचा हा मार्ग आहे. आपण सगळ्यात लवकर आलो ना, त्याच्यामुळे गर्दी काही नाही बघायला भेटत आपल्याला. आणि वरती येऊन आहे ना, हा जो दिसणारा नजारा आहे तो एकदम कडक असा आहे. गडाकडे वरती जाण्यासाठी ना अशा शिड्या लागल्या आहेत प्रत्येक ठिकाणी. गणेश दरवाजातून वरती आलं की तुम्हाला अजून एक शिडी लागेल. या शिडीच्या सहाय्याने आपण वरती जातो. ज्या ठिकाणी पायऱ्या म्हणजे शिड्या नाहीत तिथं जुन्या काळातल्या ह्या पायऱ्या आहेत अशा, तुम्ही बघू शकता मित्रांनो. ह्या खूप जुन्या पायऱ्या आहेत केलेल्या. त्या पायऱ्याच्या सहाय्याने आपण वरती येऊ शकतो.
Ratangad या किल्ल्याला Ratangad असे नाव का पडले याची त्याच आपण जाणून घेणार आहोत. तर समोर जाऊया आपण. समोर आपण गेलो की आपल्याला लागतं रत्नादेवी आईचं मंदिर. चला तर गुहेच्या आतमध्ये प्रवेश केला की आपल्याला हे समोर मंदिर दिसतं. हे आहे रत्ना आईचं मंदिर. स्थानिक लोक या देवीला रत्नाई या नावानं संबोधतात. रत्नाबाई, कळसुबाई आणि कात्राबाई या तीन बहिणींच्या नावावरून इथल्या तीन शिखरांवर या देवींची नावं ठेवण्यात आले आहेत असं स्थानिकांच्या मते सांगण्यात येतं.
रत्नाईचं दर्शन केलं की आपण पुढे प्रस्थान करतो आणि पुढे येऊन आपल्याला लागतो हा गडाचा दुसरा दरवाजा, अर्थातच हनुमान दरवाजा. या दरवाजावरती हनुमानाचं हे शिल्प कोरलेलं आहे दगडामध्ये. बाजूला असं हे कोरीव काम दिसतं आपल्याला. अशा तऱ्हेने हा हनुमान दरवाजा भक्कम रीतीने बांधलेला आहे. बाजूलाच गणपतीची मूर्ती दिसते, त्याच्या साईडला रिद्धी सिद्धीचे पण चित्र रेखाटलेलं आहे. एकंदरीतच पाहता हा हनुमान दरवाजा भरभक्कम आहे आणि पाहण्यासाठी पण याच्यावर चांगल्या वास्तुकला रेखाटलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता इथं. हनुमान दरवाजातून प्रवेश करता आपण डाव्या बाजूने खाली आलात की तुम्हाला इमारतीचे ज्योते दिसतील. आता जर जास्त गवत वाढलेलं आहे त्याच्यामुळे इथं काही जास्त स्पष्ट असं काही दिसत नाही. गडाच्या पायथ्याशी जे लोक राहतात रतनवाडीमध्ये ते शनिवार रविवारच्या दिवशी गडावरती लिंबू पाणी सरबत जे घेऊन येतात आणि जे आपल्यासारखे जे पर्यटक येतात गिर्यारोहक ते त्यांच्याकडून खरेदी करतात. हनुमान दरवाजातून पुढे प्रवेश करताच आपण येऊन पोचतो रतनगडाच्या मध्यभागावरती. इथून आपल्याला पूर्ण परिसर निहाळता येतो. इथून आपल्याला कात्राबाई डोंगररांग, आजोबा पर्वत आणि अग्निबाण सुळका अगदी सहजपणे निहाळता येतो. आपण सध्या आलो नोव्हेंबर महिन्यामध्ये. जर आपण एक महिना अगोदर आलो असतो ना, इथं डायरेक्ट ढगांची चादर आपल्याला बघायला भेटते. ते दृश्य पाहून आपल्याला असं वाटतं ना, आपण डायरेक्ट आता स्वर्गात आलोय काय की. हा जो नजारा आहे ना, तो डोळ्याने जो पाहता तो माणूस काही स्वर्गात गेल्यासारखा फील करतो. समोरच आपल्याला दिसतो हा गोल बुरुज. हा गोल बुरुज गडावरील निरीक्षण किंवा गडावर ज्या हालचाली होतात त्याच्यावरती निरीक्षण करण्यासाठी बांधलेला आहे, असं इथले जे स्थानिक लोक आहेत ते आपल्याला सांगतात. हा जो व्ह्यू आहे ना, हा सगळ्यात जास्त इंस्टाग्रामला फेमस आहे. इथं ज्यावेळेस फुलं असतात ना, तो क्षण एकदम कडक असतो. आपला तो चान्स मिस झाला, आपण पुढच्या वर्षी पाहूया कारवीच्या फुलं आणि सोनकीच्या फुलांचा तो व्ह्यू. इथून थोडंसं पुढे गेलं की आपल्याला आहे ना पाण्याचं टाका लागतं मोठं. इथं तुम्ही प्यायच्या पाण्याची सोय इथं केलेली आहे. जर इथं स्टे जरी केला ना तरी पण तुम्ही इथलं पाणी पिण्यासाठी किंवा जेवण बनवण्यासाठी वापरू शकता. पाण्याच्या टाक्याचे निरीक्षण करून झालं की आपण प्रस्थान केले कोकण दरवाजाकडे. तर चला आता जाऊया कोकण दरवाजाकडे. मित्रांनो, तुम्ही बघताय हा आहे कोकण दरवाजा. गोमुखी आकाराचा हा कोकण दरवाजा आपल्याला बघायला भेटतो इथं आल्यानंतर. याची तटबंदी अजून पण खूप चांगल्या प्रकारे दिसत आहे. इंग्रजांनी ज्यावेळी हा किल्ला त्यांच्या ताब्यात घेतला त्यावेळी इथल्या बहुतेक पायऱ्या जे दरवाजे आहेत ते बंद करून टाकण्याचा प्रयत्न केला. समोर जाऊन बघताय तर पुढच्या ज्या पायऱ्या होत्या त्या सुरुंग लावून उडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर खाली जायला आता रस्ता नाहीये.
दरवाजापासून थोडंसं पुढं आलं की आपल्याला हे शिवलिंग दिसतं दगडामध्ये कोरलेलं. आणि या 7 टाक्यांचं असं वैशिष्ट्य आहे की पहिली तर ही टाकी भरते पहिले पाण्याचं, आणि त्याच्यानंतर जे सगळं पाणी आहे ते ओव्हरफ्लो झाल्यानंतर एका टाकीमधून दुसऱ्या टाकीमध्ये वाहिलं जातं आणि समोरून जे इकडे ज्या टाक्या जेव्हा पूर्ण भरतात तेव्हा इकडून सगळं पाणी पुढे जातं. या पाण्याच्या टाक्यापाशी बसूनच आपण जे खायला आणलं होतं, जे बिस्किटं होते काय जे चिप्स होते त्याचे पाकिट फोडले आणि इथं दोन दोन घास खाल्ले, कारण आता दुपार झाली होती आणि लवकरच आपल्याला गड उतार व्हायचं होतं. पाण्याच्या टाक्यापासून थोडंसं पुढं आलं की आपल्याला एक खोदलेलं टाकं भेटतं. ह्याच्या टाक्यामध्ये आतमध्ये जाऊन बघूया आपण काय आहे ते. तुम्ही जर कधी आतमध्ये येताय ना तर येताना टॉर्च घेऊन या, कारण आतमध्ये भरपूर अंधार आहे. आपण आतमध्ये जाऊन पाहिलं तर एक पाण्याची टाकी आहे, तिथलं इमर्जन्सी पाणी वापरू शकता. आपण एक मोठी बॉटल आणली तरी बॉटल ते भरून घेतली 5 लिटर पाण्याची. ह्या हौदामध्ये किंवा या टाकीमध्ये ना मासे पण दिसत आहेत, तर तुम्हाला मी दाखवतो आपल्या गोपुराच्या सहाय्याने. आत खोलीमध्ये जास्त अंधार असल्यामुळे जास्त मासे नाही का जास्त दिसत नाहीत, पण पुढे एक आले की अजून एक पाण्याचं टाकं लागतं, त्याच्यामध्ये हा आपला रंगीत खेकडा बघायला भेटला. पहिल्यांदाच पाहिला आपण हा रंगीत खेकडा. या सगळ्या वास्तू पाहून झाल्या की आपण प्रस्थान करतो. जे राजगडावर जसं नेडं आहे नैसर्गिकरित्या तयार झालं, तसंच नेडं या रतनगडावरती पण आहे. तर चला ते नेडं पाहूया आपण. ते नेडं तयार कसं होतं तर शिखरावर आपण येऊन पोहोचलो आता ह्या सर्वोच्च रतनगडाच्या. जर ज्यावेळेस शिखराला हे छिद्र पडलं जातं आणि ते छिद्र हळूहळू मोठं होत जातं तेव्हापासूनच ही या नेड्याची निर्मिती होते. वरी बघताय तुम्ही इथं हा दिसणारा सुंदर असा व्ह्यू. इतिहासकार असं सांगतात की छत्रपती शिवाजी महाराजांचा हा आवडता किल्ला होता. याचं कारण म्हणजे ज्यावेळेस महाराजांनी सुरत लुटले होते त्यावेळेस जे परतीचा प्रवास करत होतं त्यावेळी या किल्ल्यावर त्यांनी आश्रय घेतला होता, म्हणूनच या किल्ला त्यांचा आवडतीचा किल्ला आहे असं सांगितलं जातं. इथून पुढे जातोय आपण आता गडाचा शेवटचा दरवाजा असला त्र्यंबक दरवाजा बघायला. या महाकाय दरवाजाचं वैशिष्ट्य म्हणजे हा पूर्ण जो दरवाजा आहे तो एका कातळात बनवलेला आहे. दरवाजातून थोडंसं पुढे गेलं की आपल्याला अशी एक महाकाय खिंड लागते. या खिंडीद्वारे आपण जे येणारे जे जाणारे नागरिक आहेत गडावर येणारे ते इथून ये जा करतात. खाली उतरायला जाताना लोखंडाच्या सहाय्याने तुम्ही खाली उतरू शकता. दिसतंय तुम्हाला हे डाव्या बाजूला तुम्ही या पकडून या कातळाच्या पायऱ्याच्या सहाय्याने खाली उतरू शकता.
त्र्यंबक दरवाजाकडून आलो की इकडून जातो आपण खाली बेस पॉइंटला, म्हणजे ज्या मंदिराकडं, अमृतेश्वर मंदिराकडं तो हा रस्ता आहे. इथं चुकण्याचे जास्त चान्सेस आहेत. रस्ते ते एक साम्रदकडे जातो. साम्रद म्हणजे इकडे सांधण व्हॅलीकडे जाणारा सरळ रस्ता हा आहे. भयंकर रस्ता आहे, इथून चालताना नीटच चालावं लागतंय, नाहीतर तुमची एकदा घसरगुंडी झाली ना भाऊ की विषय संपला मग तुमचा.
गडावरून खाली आलं कीच आपल्याला प्रवरा नदी लागते. प्रवरा नदीमध्ये आपण मस्तपैकी आज आंघोळ केली, कारण सकाळी लवकर वर गेलो तर आंघोळ केली नव्हती, मग मस्त पोहून घेतलं मनसोक्त.
मंडळी, तर आता आपली आंघोळ वगैरे झालेली आहे आणि आपण आता जातोय रतनवाडी येथील अमृतेश्वर मंदिर. हे मंदिर 12व्या शतकात बांधलेलं आहे अशी आख्यायिका आहे. गोदावरी ते भीमा नदी या नद्यांच्या उगमस्थानी त्याने ज्योतिर्लिंग बांधलेले आहेत. जिथे जिथे नद्यांचा उगम होईल त्या त्या ठिकाणी त्याने असे ज्योतिर्लिंग बांधलेले आहेत. अमृतेश्वर मंदिराचा इतिहास असा आहे की ज्यावेळेस समुद्रमंथन झालं होतं त्यावेळेस जे अमृत भेटलं होतं ते सर्व देवांनी मिळून पिणार होते. पण त्यावेळेस एका राक्षसानं देवाचा रूप धारण केलं आणि त्यांच्या लाईनमध्ये तो थांबला आणि त्याने ते अमृत पेलं. त्यानंतर हे चंद्रदेवाला समजलं. नंतर चंद्रदेवाने भगवान विष्णू यांना सांगितलं. मग भगवान विष्णू यांनी आपल्या सुदर्शन चक्राने त्या राहू या असणाऱ्या राक्षसाचा वध केला. राहू या राक्षसाने अमृत प्राशन केल्यामुळे त्याचं धड जिवंत होतं. मग ते धड रतनवाडी या परिसरात येऊन पडलं. भगवान विष्णू यांनी त्याच्या काळजात पायाचा अंगठा घालून जे अमृत बाहेर काढलं. तेव्हापासूनच इथं अमृतवाहिनी म्हणजे प्रवरा नदी वाहू लागली आणि इथं जे आहे ते अमृतेश्वर मंदिराची स्थापना झाली असं आपल्याला इतिहासकारांच्या मते जे काय आहे ते आढळून येतं. आजही इकडं असं सांगितलं जातं की या शिवलिंगाखाली जे जिवंत पाण्यात झरा आहे असं सांगितलं जातं आणि हे शिवलिंग साधारणतः 4 महिने पाण्याखाली असते पावसाळ्यामध्ये. या मंदिराची स्थापना करताना कुठेही चुन्याचा वापर केलेला गेलेला नाही. सगळं जे आहे ते दगडामध्ये म्हणजे खाचीत खाच वापरून पूर्ण दगडामध्ये या मंदिराची स्थापना केलेली आहे. इथून आपण आतमध्ये जाऊ शकता, गाभाऱ्यात प्रवेश करू शकता. याला 2 दरवाजे आहेत पण ते सध्या बंद असतात दोन्ही पण. मग आपण पाठीमागून येऊन आतमध्ये जाऊन शिवलिंगाचं दर्शन करू शकता. तुम्ही बघू शकता प्रत्येक दगडावरती विविध देवदेवतांचे मूर्त्यांचे चित्र रेखाटलेलं आपल्याला दिसतंय इथं. आता आपण येऊन पोहोचलो शिवतीर्थापाशी. याच्या आतमध्ये खूप निवळ पाणी असते, पण ज्या पावसाळ्यामध्ये येतो ना त्यावेळेस पूर्ण हे तुडुंब भरलेलं असते. याच्या आतमध्ये तुम्ही बघता या 12 देवळं आहेत आणि याच्यामध्ये एका ठिकाणी इथं बाजूलाच गणपतीची मूर्ती पण आहे. दुपारचे 2 वाजले होते आणि सकाळपासून आपण काही खाल्लेलं नव्हतं. तर मग हॉटेल प्रवरा या ठिकाणी आपण येऊन पोहोचलो. आपली गँग पण आली होती. सर्वांनी पोटभर जेवण केलं. इथं तुम्ही येताय तर व्हेज नॉन व्हेज तुम्हाला दोन्ही भेटू शकतं. मग काय, पोटभर जेवण केलं आणि आपला प्रवास सुरू झाला परत पुण्याकडे.
चला दादा, करतो फोन परत याच्या टायमाला.
असं कोण तुमचा नंबर देतो आम्ही.
अगं माय माय माय, 2 किलो भात खाल्ल्यानंतर आता आपण पुण्याकडे पलायन करायचा रस्ता धरलाय. चला तर.
तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय शिवराय.